मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज घेऊन आले आहे ती म्हणजे इन्स्टंट अशी तांदळीची भाजी. चला तर मग अगदीच गावरान पद्धतीमध्ये कशी करायची तांदळीची भाजी हे पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमचे अनुभव कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच जर अजून तुम्ही Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल नवीन कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, गावरान पद्धतीची व झटपट तांदळीची भाजी कशी बनवायची हे ह्याचं साहित्य आज आपण इथे पाहूया. इथे मी तांदळीची भाजी ही अशी खुडून घेतली आहे. पहा, मी चिरून घेतली नाहीये, अशी व्यवस्थित खुडून घेतली आहे. तिथे मी 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तिथे मी 2 ते 3 चम्मच तेल घेतलं आहे. इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. तिथे 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या मोठ्या मोठ्या चेचून घेतल्या आहेत आणि तिथे गरजेनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी गॅस ऑन करून घेत आहे. आता कडे तापवून घ्यायचे आहे आपल्याला. तर आता इथे तेल घालून घेऊया. गरजेनुसार कमी जास्त तेल करू शकता. आता इथे तेल गरम करून घेऊया. इथे गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे, कढई पटकन तापण्यासाठी आणि तेल पटकन गरम होण्यासाठी. तर आता याच्यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. आता ह्याच्याच मध्ये लसूण घालून घ्यायचं आहे आणि आता इथे गॅसची फ्लेम मी मिडियम करत आहे, लो नाही करत, मिडियम करत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता पहा, मिरची हे छान फ्राय झाले आहे आणि लसूण ही आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आपल्याला भाजी. भाजी ते मी स्वच्छ धुवून घेतली आहे.
आता व्यवस्थित उलटवून घ्यायचं आहे. सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पहा किती कमी झाली साईजनी, अजून कमी होणार ही भाजी साईजनी. आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे, जेणेकरून ही जहीला पाणी सुटून त्याच्यातच शिजते ही भाजी. आता इथे जर तुम्हाला जिरे आवडत असेल तर तुम्ही जिरीचा वापर करू शकता. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आवश्यकतेनुसार आवडीनुसार दाण्याचं कूट. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही भाकरीसोबत खूपच छान भाजी लागते. माझ्या मुलीला खूप आवडते ही भाजी, खूप आवडीने खाते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनिटं अशीच वाफलून घ्यायची आहे. आता व्यवस्थित आणखीन एकदा मिक्स करून घेऊया. पहा त्याचं त्याला पाणी सुटलं आहे आणि त्या गॅसची फ्लेम लो आहे. आता इथे तुम्ही पाण्याचा शिंतोडा मारू शकता, काहीच हरकत नाही. आता आणखीन मी 2 ते 3 मिनिटांसाठी असंच एकदा आणखीन वाफलवून घेणार आहे. तर अजून आपण 2 ते 3 मिनिटांनी चेक करणार आहे भाजी व्यवस्थित आपली झाली आहे का.
तर पहा, अजून भाजी शिजली नाही. इथे पहा, ह्याच्या जी मधली जी कवळी भाजी असते ती पहा एवढी ही प्रेस होत नाही. ही अशी चेक करायची याने दाबून. तर अजून इथे आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित झाकून ठेवायचे आहे अजून. आता पहा, इथे आपण अजून एकदा चेक करून घेणार आहे भाजी. इथे पहा, ही भाजी मधली आहे ही अजून ही एवढी हे होत नाहीये, प्रेस होत नाही. तर आपण इथे 1 चम्मचच पाणी घालून घेणार आहे. ह्या भाजीमध्ये पाण्याची आवश्यकता नसते, हिला मांस सुटून त्याच्यातच शिजत असते. पण आता इथे पाहू शकता, आता व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. ही भाजी भाकरी झाल्यानंतर ना त्याच तव्यामध्ये केली तर खूप छान होते भाकरीच्या तव्यामध्ये. आता इथे 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा एकदा मी आहे तशी वाफ देऊन घेणार आहे लो फ्लेमवरती. तर पहा, इथे आता आपण पाहणार आहे भाजी आपली शिजली आहे की नाही. तर पहा, खूप छान अशी भाजी झाली आहे. तिचं तिला पाणी हाताने छान सुटलं आहे, पाहू शकता, आणि छान शिजली आहे. ही जी पाणी ही बघा, मगाशी जे मी इथे 1 चम्मच पाणी घातलं ते ज्यावेळेस मोठी माणसं खाणार असतात तेव्हा नाही घातलं तरी चालतं. इथे मी लहान मुलगी खाणार होती म्हणून थोडंसं पाणी 1च चम्मच घातलं होतं मी. आणि पहा किती छान अशी भाजी झाली आहे. तर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी.